सुंदर अशा मैदानाचा या ठिकाणी निकाल जाहीर केला होतो. आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी सात नंबरचा मान पटकावला, सातव्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक सात वरून धावली गाडी खंडोबा प्रसन्न कार्तिक अजय जाधव कडेगाव बूर अण्णा पैलवान सासरे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सातवा क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पळाली. अण्णा पैलवान सासरे मितमडवी भालगाव कल्याण विकास ड्रायव्हर आपसिंगे यांचा अंजीर पळाला आणि त्याबरोबर पळाला प्रितीश पाटील बहादूर कोल्हापूर यांचा मास्टर. आणि त्या गाडीने या ठिकाणी सेमीला सामना निकाल झाला होता. कार्तिक राजे कलेढोण आणि विठ्ठल ड्रायव्हर बुटकरांचा भारत आणि त्याबरोबर पळाला होता प्रकाश शेठ झरे आणि बबन शेठ होमकर मासोलेकरांचा बाजीराव. ते आजच्या मैदानातील या ठिकाणी सात नंबरचे मानकरी ठरले. सुंदर अशा मैदानामध्ये सहाव्या क्रमांकाचा मान पटकावला. सहाव्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक तीन वर नवीन गाडी पप्पू शेठ अंगापूर जीवन ड्रायव्हर निना या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सहावा क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पळाली. पप्पू शेठ अंगापूर जीवन ड्रायव्हर निनामकरांच्या नावावरती या ठिकाणी नशीब आजमावलं. स्वराली संदीप मात्र देवीचा पडा पनवेल शाहरुख इनामदार निगडे आणि सैराट निगडीकरांचा बलमा पळाला आणि त्याबरोबर पळाला प्रणव किसन शिंदे मोराळे मायणीकरांचा सम्राट. ते आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी सहा नंबरचे मानकरी ठरले. सुंदर अशा मैदानामध्ये पाच नंबरचा मान पटकावला. पाचव्या क्रमांकाचे मान पटकावला. तास क्रमांक सहा वर नवीन गाडी बदाडॉन त्रिपुटी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पळाली. बदाडॉन त्रिपुटीकरांच्या नावावरती या ठिकाणी नशीब आजमावलं. जीवन डायव्हर इनाम दिनेश गावंड उरणबोरी आणि पप्पू कलसे अंगापूरकरांचा पक्षा पळाला आणि त्याबरोबर पळाला आरव साळुंके देगाव संग्राम पक्या सोन्याग्रुप देगावकरांचा एके फोर्टी सेवन सर्जा. सर्जा आणि पक्षा आजच्या अंगापूरकरांच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी ठरले. सुंदर अशा मैदानामध्ये चार नंबरचा मान पटकावला. चौथ्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक चार वरून धावली गाडी मुकुंदराज प्रसन्न प्रिशा सुशांत करांडे शाळगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पळाली. घरचा साथ पळाला पक्ष आणि दिवाना ते आजच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी ठरले. सुंदर अशा मैदानामध्ये तीन नंबरचा मान पटकावला. तिसऱ्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक एक वरून धावलेली गाडी जय हनुमान ग्रुप अर्पण सुमित दत्तराव पुसेगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पळाली. जय हनुमान ग्रुप अर्पणकरांचा मुन्ना आणि याबरोबर पळाला राहुल बापू यादव पुसेगाव आणि सुमित दत्त यादव पुसेगावकरांचा ट्रिपल हिंद केसरी पक्षा. पक्षा आणि मुन्ना आजच्या या मैदान मैदानातील तीन नंबरचे मानकरी ठरले. दोन गाड्यांच्या गाठी जटीची लढत झाली. त्या लढतीमध्ये या ठिकाणी दोन नंबरचा मान पटकावला. दुसऱ्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक पाच वर धावली गाडी हरी पठाण शाकीर पठाण बाजी शार्दूल तळेगाव छत्रपती संभाजीनगर सुभाषच्या मांगडे निसर्ग गार्डन कात्रज पुणे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पळाली. हबीब पठाण, शाकीर पठाण, जाकीर पठाण, बाजी शार्दूल तलेगाव छत्रपती संभाजीनगर सोबतच्या मागणी निसर्गारण कात्रजकरांचा सम्राट पळाला आणि त्याबरोबर पळाला प्रशांत शेठ दिसले सोलेवाडीकरांचा भारत. भारत आणि सम्राट आजच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी ठरले. आणि सुंदर अशा गणपतीच्या मैदानामध्ये गेल्या वर्षी ओपनच्या मैदानाला दोन नंबरचा मान पटकावला होता आणि या वर्षीच्या आजच्या मैदानाला एक नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक एक वरून धावलेली गाडी मसोबा प्रसन्न शौर्य अक्षय वायदंडे प्रियांशी जनार्दन मोरे अमरापूर या गाडीचा आजच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पळाली. मागच्या गेल्या वर्षीच्या ओपनच्या मैदानातला एक नंबरचा दोन नंबरचा मानकरी आणि या वर्षीच्या आदतच्या मैदानाचा एक नंबरचा मानकरी सरपंच केरबा शेठ मोडक वडकी आणि स्वराज पिंटू शेठ मोडक वडकीकरांचा कॉकटेल आणि त्याबरोबर पळाला शिवजंजीर कंपनी अमरापूर, शिव गोल्ड ओडिसा, शौर्या अक्षय वायदंडे प्रियांशी जनार्दन मोरे अमरापूर आणि विलास बुवा अमरापूर आखाडा अकोडावर अपसिंगेकरांचा या ठिकाणी पळाला बाजीराव. ते आजच्या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी झाले. सर्व विजेत्या बैलगाडी मालकांचे चालकांचे या ठिकाणी पुन्हा एकदा अंगापूरकरांच्या वतीनं हार्दिक हार्दिक अभिनंदन.